नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत ॲडव्होकेट लक्ष्मण रावसाहेबराव मोकाशे यांच्या शेतामध्ये. हा प्लॉट आहे टोमॅटोचा. गाव आहे कानेगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथील. आणि या प्लॉटचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन, स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूल आणि याचं जे व्हेजिटेरियन ग्रोथ आणि प्लॅन्ट क्रॉप सायकल आहे याचं पूर्ण व्यवस्थापन केलं आहे क्रॉप डॉक्टर PM Yadav Patil यांनी. तर याची जी ग्रोथ आहे पुढची आणि जी साईज बनलेली आहे ही आपण पाहू शकता. एक नंबर फूड साईज आहे, क्वालिटी एक नंबर आहे आणि विशेष म्हणजे हे प्लॉट ऑर्गॅनिकवर उभा आहे. रासायनिक केमिकल याला नाही आहे, फक्त वॉटर सोलेबल डोस आपण याला रिकमेंडेड केलेले आहेत. बाकीचं स्प्रे शेड्यूलमध्ये कुठलंही केमिकल याला वापरलेलं नाही आहे. तर हा आपण शेतकऱ्यांना आपण भेटूया, त्यांना वकील साहेबांना, आणि त्यांच्या तोंडून पण ऐकूया या प्लॉटची ग्रोथ कशी आहे. मग शिकारी कामगंध सापळे आणि ट्रॅप इथे अवेलेबल आहेत.
लावून टाका, लावून टाका लगेच.
नाही, उद्याच लावायचे.
उशीर जाईल नका.
उद्या तात्या
त्याच्याकडे बोकड खुले 10 लाख, 4 लाख, 5 लाख पैसे टाकले कोणी. माझे तिच्याकडे 4-4.5 लाख रुपये.
सावकार.
व्यवहारच कसं
आपलं 24 डिसेंबरला गेलेलं माझं, त्याचे पैसेच नाही. पैसे आल्यावर मग आपल्याला काय होतं, तिकडचं टरबुजाचं नियोजन माझ्याकडेच आहे, त्याला एक
इथं मुळातच बसायचं.
काही उपयोगच नाही, आपल्या मनासारखं काही होतच नाही.
निसगर्जेपणा केला की मग काय होतं?
बाळ्याचा फोन आलता मला, परशुरामाच्या बाळ्याचा.
हां हां
हां, तिथं येतोय मला 8 दिवसाला फोन एकदा.
हां.
चांगलं काय नाही, पुन्हा आहेच.
माणसाची गाडी भरून.
तर मित्रांनो, आपण आज या टमाट्याविषयी वकील साहेबाला विचारूया काही गोष्टी. वकील साहेब, या टमाट्यामध्ये जे आपण ऑर्गॅनिक आणि केमिकल काही मिक्स केलं आहे?
नाही, काहीच नाही.
काही नाही केलं.
हां,
काय काय मारलं सुरुवातीला?
सुरुवातीला काय नाही, ह्युमस वगैरे टाकलं, बाय हां हे
ह्युमस, नॅचरल ह्युमस आणि बायोपॉवर हे वापरलेलं आहे.
बाय पॉवर, हां, एवढं सोडलं. आणि फवारणीला फक्त लिंबोळी अर्क मारलं,
फवारणीला फक्त निम अर्क मारलेला आहे, एकदाच मारलं आहे.
एकदाच मारलं ते बी.
तर पहा टोमॅटोची साईज कशी आहे, एक नंबर आहे. याविषयी आपण शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्याला एकच ऑर्गॅनिककडे वळायला पाहिजे, पर्याय नाही. मेडिकलच्या दुकानावर जायचंच नाही,
कृषी केंद्रावर जायचं नाही, ऑर्गॅनिक कर.
जायचं नाही, कृषी केंद्राकडे जायचं नाही. रासायनिक खताचा वापर कमी करायचा आणि ह्युमस आणि बायोपॉवर वापरायचं. राईट, आपली 100% आपल्याला यश मिळते. पण पण वाढत आहे आणि विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा असावी, विश्वास असावा आपला.
उत्पादन वाढून घ्यायचं.
हां हां, ते विश्वास, याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, तरच ऑर्गॅनिक शेती करणं फायद्याची ठरेल, नाही तर ठरत नाही.
श्रद्धे आणि विश्वासपायी.
एकदा त्यांच्याकडून हां विश्वास ठेवायचा, त्यांचे म्हणणे ते बरोबर तसंच व्हायला पाहिजे,
अच्छा,
दुसरं काय करायची गरज नाही. जीवामृत करता आलं तर 100% चांगलं, ते बी केलं तर उपयोगाचं आहे. काय बाकी काय नाही.
ठीक आहे. बाकी शेती शाळेकडून जी क्रॉप ट्रीटमेंट घेतली तुम्ही, क्रॉप डॉक्टर PANDURANG YADAV साहेब तुमच्या शेतात येत होते, तर त्यांच्याकडून, तर त्यांची जी क्रॉप लाईन सर्व्हिस आहे ती तुम्हाला कशी वाटली?
नाही नाही, चांगली, एकदम एकदम चांगली, काळजीची,
व्यवस्थित काळजी घेऊन त्यांनी केलं?
हां, काळजीचं आहे, काळजीचा कार्यक्रम.
अच्छा. वेळेच्या वेळेला सगळी ट्रीटमेंट पुरवली त्यांनी?
हो, काही नाही, व्यवस्थित मिळालं.
वेळेच्या अभावापायी काही नुकसान झालं?
नाही नाही, काहीच नाही,
अच्छा, जे काय आहे ते एकदम चांगलं आहे.
एकदम चांगलं आहे.
आणि याला जर समजा गेल्या महिन्यात गेल्या 2 महिन्यापूर्वी जे रेट होता 100 रुपयाच्या पुढे चालू लागलं टमाटर, तो जर रेट आज असता तर चांगले
आज आज आजचा तर आज लय मस्त होत होतं, पण आज 100 रेट कमी झाला आहे मार्केटमधला, कमी झाला आहे तरी नाही नाही काहीच नाही त्याला काय एवढं.
<laughs> आज रेट मार्केटमध्ये कमी झाला आहे, तरी तुम्हाला समजा काही दुःख वाटतं का याचं?
मी स्वतः तोडीत असल्यामुळं माझी मजुरी नाही त्याला.
अच्छा.
हां, मी स्वतः तोडीत असल्यामुळं मजुरी नाही.
हं.
हां, आणि मोटरसायकलवर 4 कॅरेट पाठीत असल्यामुळं ते वाहतूक नाही, त्याच्यामुळं आपलं चाललं आहे.
हं. आणि खर्च बी आपण काही केमिकलचा वगैरे केलेला नाही, त्याच्यामुळं काही नुकसान नाही.
काय काय केलेलं नाही, त्यामुळं काय नाही. आणि ते ते आता 200 200 200 400 रुपये असे यायले तर त्या मार्केटमधून, ते काय मी पट्ट्या उचलली नाहीत, उचलणार बी नाही, कारण काय त्यानं काय होतच नाही, आणून तरी काय करायचे त्याच्यामुळं काय राहू दे म्हणतो ते.
हं. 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 हां. <laughs> विनाकारण खर्चा. फक्त केमिकलला जर आपण दुजोरा दिला तर याच्यात शेतकऱ्याचा एक फायदा आहे की रासायनिक केमिकलचा खर्च वाचून जे काही शिल्लक राहील ते फक्त मुनाफाच शिल्लक राहील.
हां, असं होतं.
हां, हेच फक्त महत्त्वाचं आहे.
हे लय महत्त्वाचं आहे.
तर शेतकऱ्यांनी रासायनिक केमिकलचा खर्च कमी करून ऑर्गॅनिकवर यावं,
हां, त्याच्यामुळं भर द्या ऑर्गॅनिकवर यायलाच पाहिजे, आलं यावं नाही, यायलाच पाहिजे. आणि जर आलं तरच तुमची दलिंद्री जाते, नाही तर कर्जबाजारी 100%, 100% कर्जबाजारी.
त्याशिवाय पर्याय. <laughs>
तुमच्या आयुष्यात पिढ्याना पिढ्या बी कर्ज फिटत नाही. तुम्ही काय <laughs> किती केलं तर फिटतच नाही, काय फिटणार आहे?
हं.
हां, लाख रुपये खर्च न मार्केटमध्ये तुमचा 70,000च्या वरी माल होत नाही. हां, तर तुम्ही काय करणार?
अनुभवाचे बोल आहेत वकील साहेबाचे हे.
काहीच उपयोगाचं नाही. मी सगळं करून बघ बसलो आहे.
<laughs> रासायनिक केमिकल हे सगळे याच्यावर शेतकरी 100% नुकसानीतच जाणार.
दीड दीड नाही हो ना, 1.5 एकर टरबूज लावलं आणि त्याच्यामध्ये 70,000चा खर्च केला.
हं.
हां, भाव मिळाला म्हणून कसं तरी वाटावाटानं गेलं.
हं. कव्हर झालं.
हां, नाही तर काय कवर होणार आहे? 18 रुपये किलोनं गेलं म्हणून कवर झालं ना.
हं.
8 रुपयानं गेलं असतं तर काय झालं असतं?
<laughs> घुसलं असतं.
हां हां, म्हणून आता ते केमिकल वापरायचं नाही असं ठरवलं.
हं.
बुरशीनाशक आहे ते भयंकर वापरले मी.
हं. काही फरक पडला नाही.
आता ते नाही नाही, 3 दिवसाला बुरशीनाशक सोडित होतो.
तरी काही फरक पडला नाही.
काय नाही फरक काय, पण माल आला, पण ते सगळा माल सारखा नाही निघाला नाही.
हं.
5 किलोच्या का मग कोरोजन घेतलं, काय नाही काय नाही.
कोराजनच्या पण तुम्ही फवारण्या घेतल्या, त्याचा काही फरक पडला नाही? त्याचा काही रिझल्ट नाही? 2-2 3-3 दिवसाला स्प्रे घेतली.
स्प्रे घेतले, रोग नाही पडला, पण माल सगळा सारखा सेटिंग झाला नाही ना.
हां, अच्छा.
काही माल 2 किलोचा राहिला आणि काही माल 5 किलोचा झाला. मग व्यापाऱ्यानं 5 किलोचा नेला ना, 2-2.5 किलोचा माल तसाच राहिला.
अच्छा.
आणि तो होता पावसाळी पिरियड, माल कटला नाही.
हां, हां. हं, हं.
म्हणजे काय बरोबरीचा झाला, पण एकाचाही माल निघाला. आता त्याच्यामध्ये जर सेटिंगचा जर विचार केला तर तुम्हाला ते ऊसाचं पाचट, आपलं चरकातलं पाचट, त्याच्यावर गूळ मारणं, हां, आणि केलं तर मग हे जास्त होते, मधमाशा जास्त तयार होत्या.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट नसता मग गूळ गरम करायचा, पाक करायचा आणि ते बारदानी पोत्याच्या फाटल्या तुकडे बांधायचे चौकडं, सेटिंग चांगली होती. म्हणजे हे सगळ्या गोष्टी
म्हणजे नॅचरलच काहीतरी सेटिंगसाठी आपल्याला करावं लागेल, केमिकलवर नाही होणार नाही.
करावं लागेल. असं नाही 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 नाही, केमिकल तर वापरायचंच नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.